खासदार do.shobha_bachhav यांनी संसदेत केल्या dhule loksabha मतदारसंघात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसह विविध मागण्या. दहशत माजविणारा bibtya अखेर वनविभागाच्या जाळ्यात, नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास. पत्रकारांच्या न्याय्य हक्कांसाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची राज्यव्यापी संवाद यात्रा, प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांची पत्रपरिषदेत माहिती. भीमस्मृती यात्रेत आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी एपीआय शशिकांत पाटीलांसह दिली बाबासाहेबांना मानवंदना. शिक्षक कॉलनीसारख्या दुर्लक्षित भागात विकास काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य, आमदार फारुख शाह. आणि हरविलेल्या दोन वर्षाच्या बालकाचे माता-पिता शोधून केलं पालकांच्या स्वाधीन, पिंपळनेर पोलिसांच्या माणुसकीचं दर्शन. dhule loksabha मतदारसंघात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करण्यात यावं आणि मालेगाव येथे कर्करोग हॉस्पिटल मंजूर करण्यात यावं. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ट्रामा केअर युनिटची उभारणी करावी, डायलिसिस सेंटर प्रत्येक शासकीय रुग्णालयांमध्ये सुरू करण्यात यावं. या अर्थसंकल्पातून या क्षेत्राच्या विविध गरजा ओळखून आरोग्यसेवा, पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी विशेषतः ग्रामीण भागात पुरेसा निधी देण्याची अपेक्षा आहे. सरकारकडून एक दूरगामी दृष्टिकोनाची अपेक्षा आहे. राज्यातील गरीब माणूस, शेतकरी, विद्यार्थी, महिला, युवा आणि ज्येष्ठ नागरिक अशा समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना या अर्थसंकल्पातून मोठा दिलासा आणि न्याय मिळेल अशी अपेक्षा dhule लोकसभेच्या खासदार do.shobha_bachhav यांनी संसद भवनात बोलताना व्यक्त केली. महाराष्ट्र आरोग्य विभागामध्ये अठरा हजार पदं रिक्त आहेत, ज्यात डॉक्टरांची सोळाशे आणि सोळा हजार चारशे इतर महत्त्वाची पदे मेडिकल आणि पॅरामेडिकल क्षेत्रात रिक्त आहेत. ही सर्व पदे तातडीनं भरण्यात यावी. महाराष्ट्र राज्यात एकच एम्स रुग्णालय आहे जे नागपूरमध्ये आहे. महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येचा विचार करता mumbai, नाशिक, dhule आणि पुण्यात देखील एम्स रुग्णालयाची स्थापना होणं गरजेचं आहे, अशी मागणी dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार do.shobha_bachhav यांनी संसदेत बोलताना केली. उन्हाच्या झळा आणि दिवसभर पावसात गावोगावी फिरत आरोग्य सेवा देणाऱ्या आशा वर्कर्स यांना राज्य सरकारकडून केवळ सहा हजार रुपये मानधन देण्यात येतं. केंद्र सरकारने अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांच्या सुरक्षेबरोबरच त्यांचा पगार किमान वीस हजार रुपये करावा आणि त्यांना प्रवास भत्ता देखील वाढवून द्यावा अशी मागणी असल्याचं खासदार बच्छाव म्हणाल्या. ऑस्टोमिक हा गंभीर आजार आहे आणि तो भारतात झपाट्याने वाढत आहे. हा गंभीर आजार अपंगत्वाच्या श्रेणीत आणण्यासाठी सामाजिक न्याय मंत्रालयाने याबाबत बिल सभागृहात आणावं. या आजाराची संपूर्ण माहिती आरोग्य मंत्रालयाकडे उपलब्ध आहे आणि इतर काही देशांमध्ये या आजाराला अपंगत्वाची श्रेणी प्राप्त झाली आहे. आयुष्मान भारत योजना P M J A Y यासाठी अर्थसंकल्पात जी काही तरतूद करण्यात आली आहे ती सात हजार पाचशे कोटी रुपयांची आहे, परंतु अनेक रुग्णालयांमध्ये या योजनेअंतर्गत उपचार दिले जात नाहीत. माझी मागणी आहे की सर्व शासकीय रुग्णालयांसह सर्वच खाजगी रुग्णालयांमध्ये देखील ही योजना लागू करावी. नैसर्गिक आपत्ती व महामारीसारख्या आजारांसाठी केंद्राने भरीव आर्थिक तरतूद करावी. प्रत्येक तालुक्यात मुख्यालयी आरोग्याच्या तज्ज्ञ सुविधा देण्यासाठी शंभर खाटांचं शासकीय रुग्णालय मंजूर करून गोरगरिबां रुग्णांना स्पेशालिटी सेवा देण्यात यावी. यामध्ये फिजिशियन, स्त्रीरोग तज्ज्ञ, भूलरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, अस्थिव्यंग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ इत्यादी सुविधा मिळाव्यात. तज्ज्ञ डॉक्टरांची अनेक पदे रिक्त आहेत, ती पदे शंभर टक्के भरण्यात यावीत. त्यांना वाढीव वेतन देण्यात यावं. जे काही ग्रामीण रुग्णालयात आहेत त्यामध्ये अत्यंत सुविधा कमी आहेत. अशी सर्व आरोग्य केंद्रे बळकट करण्यात यावी, असंही खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी नमूद केलं.
मला आपण पहिल्यांदा बोलण्याची संधी या ठिकाणी प्राप्त करून दिलेली आहे. मी माझा मतदारसंघ dhule महाराष्ट्र येथील मतदारांची खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे नेते राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी यांची देखील खूप खूप आभारी आहे. सर्वप्रथम आरोग्याची देवता धन्वंतरी यांना मी वंदन करते आणि आज मी आरोग्य मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागणीवरील चर्चेवर बोलण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. सादर झालेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्यासाठी काहीही दिलेले नाही. यावेळी अर्थसंकल्पात आरोग्यावर भर दिला जाईल अशी अपेक्षा होती, परंतु घोर निराशा या ठिकाणी झालेली आहे. सभापती महोदय, माननीय अर्थमंत्र्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणात विकसित भारतासाठी नऊ प्राधान्यक्रम जाहीर केले, परंतु सभापती महोदय, अत्यंत खेदाने सांगावे लागत आहे की त्यात आरोग्याला स्थान मिळालेले नाही. प्रत्येक तालुक्यात मुख्यालयी आरोग्याच्या तज्ज्ञ सुविधा देण्यासाठी शंभर खाटांचे शासकीय रुग्णालय मंजूर करून गोरगरीब रुग्णांना स्पेशालिटी सेवा ही देण्यात यावी. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, फिजिशियन, सर्जन, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, भूलतज्ञ, नेत्ररोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, ई एन टी इत्यादी सुविधा मिळात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील नकाने तलाव परिसरात पंधरा दिवसांपासून संचार करणारा bibtya अखेर भक्ष्याच्या शोधात आसाराम बापू आश्रमातील गोठ्याकडे आला आणि पिंजऱ्यात बंद झाला. यामुळे परिसरातील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. dhule शहरालगत असलेल्या नकाने तलाव परिसरात पंधरा दिवसांपासून bibtya फिरत असल्याचं परिसरातील रहिवाशांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. समाज माध्यमातून परिसरात bibtya वावरत असल्याच्या चित्रफिती देखील फिरू लागल्या होत्या. परिसरातील कुत्र्यांची संख्याही कमी झाली होती. एका वासरावरही बिबट्यानं हल्ला केल्यानं रहिवाशांमध्ये भीती वाढली होती. ज्या ठिकाणी bibtya दिसत असे त्या ठिकाणी पिंजरे, ट्रॅप कॅमेरे लावल्यावरही बिबट्यानंतर त्या ठिकाणी न दिसल्यानं वनविभागाकडून परिसरातील रहिवाशांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या होत्या. हा bibtya सतत जागा बदलत असल्यानं वन अधिकाऱ्यांनाही त्याचा ठावठिकाणा समजत नव्हता. ज्या ठिकाणी एका वासरावर बिबट्याने हल्ला केला त्याच ठिकाणी वन अधिकारी भूषण वाघ यांनी गुरांच्या गोठ्याच्या बाजूलाच आसाराम बापू आश्रमात ट्रॅप कॅमेरा आणि भक्ष्यासह पिंजराही लावला. ज्या वासरावर बिबट्यानं हल्ला केला त्याच जागेवर तेच वासरू भक्ष्य म्हणून पिंजऱ्यात ठेवण्यात आलं. रात्री bibtya त्या ठिकाणी आला, त्याने पिंजऱ्यात शिरकाव केला आणि तो बंद झाला. गुरुवारी सकाळी वन अधिकाऱ्यांच्या पथकाने बंद झालेला bibtya सुरक्षित स्थळी हलविला. मुख्य वनसंरक्षक नीनू सोमराज, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पूर्ण झाली. पंधरा दिवस भीतीच्या छायेत काढलेल्या परिसरातील रहिवाशांनी यामुळे सुटकेचा निश्वास सोडला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
सरकारचे कान आणि डोळे सदैव उघडे असतात असा समज आहे. त्यामुळे संवाद यात्रा मुंबईत पोहोचण्यापूर्वीच शासनाने पत्रकारांच्या मागण्या पूर्ण करत त्यांचे प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे नागपुरातील दीक्षाभूमी ते mumbai अशी patrakar_sanvad यात्रा काढण्यात येत असून ही यात्रा गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी धुळ्यात आली. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी उपस्थित पत्रकारांशी संवाद साधला. या संवाद कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष मुंडे म्हणाले की वर्तमानपत्राच्या उत्पादन खर्चाच्या तीस टक्के उत्पन्न देखील मिळत नाही. पत्रकारांना केवळ मानधन मिळतं, ते देखील तुटपुंजं असतं. अधिस्वीकृतीसाठी दोन दोन वर्ष प्रस्ताव प्रलंबित असतात. त्यातच अधिस्वीकृतीसाठी जाचक अटी आहेत, त्या शिथिल व्हाव्यात. वर्तमानपत्र विकत घेणाऱ्या ग्राहकांना दोन हजार रुपयांची सूट मिळावी. जाहिरातींवरील जी एस टी रद्द करावा. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेच्या माध्यमातून शासन पत्रकारांना पेन्शन देते, परंतु ही पेन्शन मंजुरीची प्रक्रिया क्लेशदायक आहे. सेवानिवृत्त पत्रकाराला पेन्शन मिळण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये चकरा माराव्या लागतात. अनेक वेळा तर त्या पत्रकाराचं निधन झाल्यानंतर देखील त्याला लाभ मिळत नाही. या आणि अशा समस्या, मागण्या, अडचणी शासन दरबारी मांडण्यासाठी आणि त्या सोडवून घेण्यासाठी ही संवाद यात्रा असल्याचं प्रदेशाध्यक्ष मुंडे म्हणाले. या पत्रकार परिषदेला प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र राजपूत आणि पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेत dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सांज दैनिक खानदेश मैदानचे संपादक मनोज गर्दे आणि सचिव सचिन बागुल यांनी संवाद यात्रेतील पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं, तसेच त्यांच्या संवाद यात्रेला पाठिंबाही दर्शविला. यावेळी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निमित्तानं ही संधी मिळालेली आहे. ही patrakar_sanvad यात्रा कशासाठी आहे हा प्रश्न प्रत्येकाला पडू शकतो.
अरे रे रे.
कोरोनानंतर जी परिस्थिती बदललेली आहे, क्लायमेट आल्यानंतर ज्या काही घटना घडतात त्यामध्ये कोरोनामध्ये सर्वात जास्त जर परिणाम झाला असेल तर तो वृत्तपत्र आणि माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या वर्गावर झालेला आहे. अनेक वर्तमानपत्रांनी आपल्या आवृत्त्या बंद केल्या, लोकांना घरी जावं लागलं, वर्तमानपत्रांचा खप कमी झाला, लोक डिजिटलवर गेले. कोरोना गेला तरी लोक आणखी मोबाईल मोबाईल मधल्या वर्तमानपत्रावर अवलंबून आहे. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून वर्तमानपत्र आणि वर्तमानपत्रात काम करणाऱ्या लोकांसमोर अनेक प्रश्न, अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. मात्र ऊन, वारा, पाऊस या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता इलेक्ट्रॉनिक मीडियातला पत्रकार बांधव असेल अथवा प्रिंट मीडियातला असेल किंवा सोशल मीडियातला असेल, हे सगळे आपल्या वेदना, आपले दुःख आपल्यापाशी ठेवून त्याची कुठेही वाच्यता न करता लोकांसाठी काम करत असतात. मात्र लोकशाहीमध्ये स्थानिक जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची पत्रकार आणि वृत्तपत्र ही माध्यम व्यवस्था जर सक्षम राहिली आणि ती जर व्यवस्थितपणे असेल तरच सामान्य माणसाचा आवाज या व्यवस्थेमध्ये शासन दरबारी, प्रशासन दरबारी जाऊ शकतो. आणि म्हणून सरकारची धोरणं, सरकारची भूमिका जर आपण काही काळातली बघितली तर स्थानिक पातळीवरची ही माध्यम व्यवस्था कमजोर होईल अशा प्रकारची आहे. सरकार सगळ्या घटकांना जर न्याय देत असेल, सगळ्या घटकांकडे न्याय भूमिकेने बघत असेल तर या वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये, माध्यम वेगवेगळ्या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या घटक सुद्धा या समाजातलाच प्रमुख आहे. या दृष्टिकोनातून यांचेही प्रश्न सरकारने जाणून घ्यावे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे dhule जिल्ह्यात आले असता शहराजवळील लळिंग किल्ला परिसरात असलेल्या लांडोर बंगला येथे मुक्कामी थांबले होते. त्या स्मृती जपून एकतीस जुलै दोन हजार ब्याण्णवपासून बौद्धवासी प्राचार्य जे जी खैरनार यांच्या पुढाकारातून लांडोर बंगला परिसरात भीमस्मृती यात्रा सुरू झाली. तेव्हापासून दरवर्षी एकतीस जुलै रोजी भीमस्मृती यात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. यंदा देखील भीमस्मृती यात्रेचं आयोजन उत्साहात करण्यात आलं होतं. या यात्रेला हजारोंच्या संख्येनं बाबासाहेबांच्या अनुयायांनी हजेरी लावत महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील लळिंग लांडोर बंगला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी त्रिवार वंदन करून बाबासाहेबांच्या स्मृतींना मानवंदना दिली. यावेळी आनंद लोंढे यांच्या समवेत मोहाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, समाज समता संघाचे dhule जिल्हाध्यक्ष किरण गायकवाड, polis खात्यातील विनोद सरदार व सहकारी मित्रपरिवार उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक सहा शिक्षक कॉलनी साक्री रोड dhule येथे रस्ता काँक्रिटीकरणाच्या पन्नास लाख रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या भागातील नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की शिक्षक कॉलनी ही मा आजी माजी शिक्षकांची कॉलनी असून सुमारे चाळीस वर्षांपासून या कॉलनीचे रस्ते अत्यंत खराब आहेत, परंतु एकसुद्धा लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे लक्ष दिलं नाही. आज साक्री रोड व मोगलाई परिसरात आमदार फारुख शाह यांनी या भागातील विकासासाठी सुमारे पन्नास कोटी रुपयेपर्यंतच्या कामाचा शुभारंभ केला आहे. यापूर्वी लोकप्रतिनिधींना याची जाण नव्हती का, असा सवाल या नागरिकांनी उपस्थित केला. साक्री रोड विद्यावर्धिनी परिसरातील व मोगलाई भागातील अनेक कॉलनींमध्ये आमदार फारुख शाह यांच्या निधीतून शेकडो कोटी रुपयांची कामे झाली आहेत. दुसऱ्या लोकप्रतिनिधींनी फक्त मोठमोठ्या घोषणा केल्या, परंतु साक्री रोड परिसरातील मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केलं. फक्त निवडणुकीच्या वेळेस आपलं दर्शन दिलं, परंतु आमदार फारुख शाह यांनी या सर्व समस्यांकडे लक्ष देऊन साक्री रोडसारख्या दुर्लक्षित भागात अनेक रस्ते, गटारी व मूलभूत सुखसुविधांसाठीच्या निधीमधून आणि सामाजिक न्यायाच्या निधीतून अनेक कामे मार्गी लावली. यावेळी आमदार फारुख शाह यांनी सांगितलं की dhule शहरातील मूलभूत विकासासाठी जेव्हा मी निवडून आलो तेव्हाच आम्ही ब्ल्यू प्रिंट तयार करून ठेवली होती. त्या हिशोबाने आम्ही संपूर्ण शहराच्या दुर्लक्षित भागाकडे लक्ष देऊन त्या भागातील मूलभूत सुविधांसाठी आपले प्रयत्न केले. शासनाकडून निधी आणून अनेक भागांचा विकास केला. आणखी शहराच्या विकासासाठी अनेक कामे शिल्लक असून त्यासाठी शहरातील नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला अपेक्षा आहे की शहरातील नागरिक काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनाच निवडून देतील, अशी अपेक्षा आमदार फारुख शाह यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या वेळेस शिक्षक colony, Buddhbhushan colony, Jawahar colony, Anmol colony, Sinchan colony व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. आमदार फारुख शाह यांच्यासोबत doctor Deepshree Naik, Maleka Khatik, doctor D M Akhade, Nitin Gaikwad, Yogesh Ishi, Ravi Nagrale, Asif Shah, Popat Shah, doctor Ghanshyam Thorat, Chintaman Patil, Uday Patil, Santosh Shinde, Prashant Jain, Rajendra Pawar, Sunil Londhe, Rakesh Gavit, Jitendra Thorat, Swati Pawar, Sarla Patil, Vrushali Patil, Hirabai Patil, Ashabai Pawara, Sangharsh Bhamre, doctor Bapurao Pawar, Jitendra Pawar, Tushar Bhamre, Haroon Khatik, Mujahid Shaikh, Sameer Shah, Ilyas Ansari, Rais Shah, Sameer Mirza, Dilip Pawar, Golu Shah आदी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक सहा येथे अनमोल नगर शिक्षक कॉलनी या परिसरात रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी आमचे बंधू नगरसेवक योगेश भाऊ इशी तसेच रविभाऊ नगराळे, सुनील भैया लोंढे आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी आता हे जेवढा परिसर आहे मी बघितला आहे तर हे अगदी सर्व सुविधांपासून वंचित आहे आणि त्यासाठी मी वेगवेगळ्या कॉलनीत शेकडो रस्ते मंजूर करून घेतलेले आहे. आता माझ्याकडे दिवस खूप कमी आहे, परंतु काम मी जास्त मंजूर करून घेतलेले आहे आणि मला जाणीव आहे की कुठल्या वस्तीत कुठली समस्या आहे, त्यासाठी मी रस्ते, गटारी, हायमास्क आणि पाईपलाईनची सुद्धा मंजुरी करून घेतलेली आहे. लवकरात लवकर मी एवढा जेवढा परिसर आहे यातली जे काही समस्या आहे ते दूर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. आज ह्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच आमचे शराफत सय्यद, डॉक्टर बापूराव पवार आणि अनेक कार्यकर्ते या यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक तीस जुलै रोजी आंबळी येथील कन्हैयालाल महाराज मंदिराच्या जवळ असलेल्या तलावाजवळ एक दोन वर्षांचं बालक रडताना काही नागरिकांना आढळून आलं. ही माहिती पिंपळनेर पोलीस स्टेशनला फोन करून कळवल्यानंतर पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी A P I Jayesh Khalane यांनी तात्काळ A S I B R Pimple, police head constable V M Chaudhari, police constable Bharat Bagul यांना सदर ठिकाणी पाठविले. बालकाच्या पालकांचा तसेच नातेवाईकांचा शोध घेण्याचे आदेशही दिले. ही माहिती तात्काळ व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियातून फोटोसह प्रसारित करण्यात आली. त्या आधारे बालक हे पिंजारझाडी, तालुका साक्री येथील असल्याची माहिती मिळाली. सदर बालकाचे आईवडील हे दारू पिऊन कुठेही भटकत असतात असे समजले. पोलीस पाटील, सरपंच यांना कळवले असता बालकाचे वडील शरद उर्फ गुड्डू बापू चौरे असल्याचं समजलं. परंतु सदर बालकाचे आईवडील हे दारू पिऊन कुठेही पडत असतात, ते त्याची काळजी घेण्यास सक्षम नाहीत. त्याचे काका यांनी सर्वांसमक्ष सांगून पोलीस पाटील, सरपंच, पत्रकार यांच्या समक्ष सदर बालकाचं पालनपोषण आम्हीच करणार अशी ग्वाही दिली. त्यामुळे ते बालक त्याच्या काकांना सुपूर्द करण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस अधिकारी संजय बाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयेश खलाने आणि त्यांच्या पथकानं केली. यातून पिंपळनेर पोलिसांच्या माणुसकीचं दर्शन घडून आलं.
दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजे सुमारास आंबळी गावाचे पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अनोळखी दोन वर्षाचं बालक हे रडत आहे आणि त्यास आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, आपण तात्काळ मदत पाठवा. त्यानुसार आम्ही बीट अंमलदार A S I Pimple, Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल बाबुल यांना पाठवून सदर बालकाचा कुटुंबियांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर आम्ही ते बालकाचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित केला. प्रसारित केल्यानंतर सदरचा बालक हा पिंजारवाडी निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असल्याचे समजल्याने तत्काळ पोलीस पाटील यांना फोन करून त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निरोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतले व सदरच्या बालकाला त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.